नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वजा गरजेच्या वेळी चिनी भाषेत मदत कशी मागावी. जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तेव्हा वोह याओ जाऊ म्हणजे मला मदत हवी आहे हे वाक्य खूप उपयोगी पडेल. समजा तुम्ही हरवला आहात तर तुम्ही म्हणू शकता वोह याओ जाऊ छिंग बँग वोह. मला मदत हवी आहे, कृपया मला मदत करा. चीनमध्ये असताना अचानक भूक लागल्यास वोह ए ए हे वाक्य वापरा. वोह ए एनी व्हायमा, मला भूक लागली आहे, तुम्हाला काही खायला मिळेल का? पिण्याच्या पाण्याची गरज असल्यास वोह के ए म्हणा. वोह के एनी वाय शिमा, मला तहान लागली आहे, तुम्हाला काही प्यायला मिळेल का? प्रवास करताना थकवा जाणवल्यास वोह याओ शियोशी हे वाक्य तुम्हाला शांतपणे विश्रांती घेण्यास मदत करेल. वोह याओ शियोशेन हेन काओ, मला विश्रांतीची गरज आहे, ही जागा खूप चांगली आहे. खरेदी करताना किंवा वस्तूची किंमत विचारताना चे गे दुओ शाओ छियन हे वाक्य विचारा. तिचे गे दुओ शाओ छियन, याची किंमत किती आहे? तर मंडळ, या नवीन चिनी वाक्यांशांच्या मदतीने तुम्ही कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत आत्मविश्वासाने संवाद साधू शकता.